संत गजानन महाराज पालखी आगमन प्रसंगी ॲडव्होकेट नकुल देशमुख यांनी घेतले दर्शन. भाजप रिसोड मालेगाव विधानसभा निवडणूक प्रमुख ॲडव्होकेट नकुल अनंतराव देशमुख यांनी संत गजानन महाराज शेगाव पालखी रिसोड तालुका आगमन प्रसंगी दर्शन घेतले. संत गजानन महाराज शेगाव पालखीचे आगमन मालेगाव तालुक्यातून रिसोड तालुक्यात झाले. तालुक्यातील केशवनगर मार्गे चिंचाबा पेन येथील भारत माध्यमिक शाळा परिसरात श्रींच्या पालखींचं आगमन झाले. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे रिसोड मालेगाव विधानसभेचे निवडणूक प्रमुख ॲडव्होकेट नकुल अनंतराव देशमुख यांनी संत गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. दरवर्षी शेगाव येथील संत गजानन महाराज पालखीचे आगमन रिसोड तालुक्यात होताच भाजप नेते ॲडव्होकेट नकुल अनंतराव देशमुख हे मित्रपरिवार भाजप पदाधिकाऱ्यांसह श्रींच्या पालखीचे स्वागत करतात. श्रींच्या पालखीच्या दर्शनाच्या वेळी भाजप नेते ॲडव्होकेट नकुल देशमुख यांनी संत शिरोमणी गजानन महाराज चरणी रिसोड मालेगाव विधानसभा, वाशिम जिल्हा व महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी, मजूर, व्यापारी, सर्व जनता यांच्यावर श्रींचा कृपा आशीर्वाद राहो ही संत गजानन चरणी प्रार्थना केली. यावेळी भारत माध्यमिक शाळा चिंचपापेन इथं मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी श्रींचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. तसेच मोठ्या प्रमाणात महाप्रसादही या प्रसंगी भाविक भक्तांनी ग्रहण केला. उदयवार्ता न्यूज, ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड तालुका प्रतिनिधी.